आखिरकार बिग बॉस की ट्रॉफी डोंगरी में आ गई. आज सगळ्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर, इन्स्टा स्टोरीवर हे एक वाक्य आणि एक फोटो लागलेला दिसतोय. सलमान आणि त्याच्यासोबत munawar faruqui आणि मुनावरच्या हातात बिग बॉसची ट्रॉफी. बिग बॉस फॅन्सना तर आता काय करावं हे सुधरत नाहीये, कारण एकतर आता रोजच्या फावल्या वेळात काय करायचा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. त्यात यावेळच्या बिग बॉस सीझनची हवाच वेगळी होती. चला तर मग आज जाणून घेऊयात बिग बॉस विजेता munawar faruqui याचा आजवरचा प्रवास. नमस्कार, मी दिव्या मोहिते, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. munawar faruquiचा जन्म गुजरातमधल्या जुनागड या ठिकाणी झाला होता. अनेकदा त्याच्या स्टँडअप कॉमेडीमध्ये सुद्धा या जागेचा विशेष उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार दोनच्या दंगलीमध्ये त्याचं घर पडलं होतं. त्यानंतर त्याचं संपूर्ण कुटुंब मुंबईत शिफ्ट झालं. मुनावरने खूप लहानपणीच आपल्या आईला गमावलं. त्यानंतर वडील आजारी पडले आणि घराची सगळी जबाबदारी मुनावरने स्वीकारली. वयाच्या अगदी तेराव्या वर्षापासूनच त्याने काम करायला सुरुवात केली. इयत्ता पाचवीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर तो कुटुंबाच्या कामात मदत करू लागला. काम करतानाच त्याने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. अगदी लहानपणी त्याने आई आणि आजीसोबत चकली आणि समोसे विकण्याची सुद्धा अनेक कामं केली होती. एवढंच नव्हे तर मुनावरने भांड्याच्या दुकानात सेल्समॅन म्हणूनही काम केलं. शिवाय त्याने ग्राफिक डिझायनिंगचाही कोर्स केला होता. दोन हजार सतरामध्ये मुनावरने open mic stand up comedy करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्याने कधीही मागे वळून पाहिलं नाही. प्रोफेशनल आयुष्यात मुनावर यशाची बरीच शिखरं गाठत होता, पण त्याच्या पर्सनल आयुष्यात मात्र त्याने बऱ्याच खस्ता खाल्ल्या होता. मुनावरचं लग्न खूप कमी वयात झालं होतं. त्याला एक मुलगाही आहे. पत्नीसोबत घटस्फोट घेतल्यानंतर सहा महिन्यांपूर्वीच मुनावरला त्याच्या मुलाची कस्टडी मिळाली. मुनावरचे अफेअर्स नेहमीच चर्चेत राहिले. बिग बॉसच्या या सीझनमध्ये मुनावरची एक्स गर्लफ्रेंड आयशा खान सुद्धा सहभागी झाली होती. आयशा खान ही बिग बॉस सतराच्या घरात वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून आली आणि तिने मुनावरवर थेट टू टायमिंगचा आरोप केला. म्हणजेच आयशाच्या म्हणण्यानुसार मुनावरचं एकाच वेळी दोन मुलींसोबत अफेअर होतं आणि या सगळ्याचा मुनावरच्या परफॉर्मन्सवर बराच परिणाम झाला. munawar faruquiने दोन हजार बावीस साली कंगना रनौतच्या लॉकअप या रियालिटी शोमध्ये भाग घेतलेला. तेव्हापासूनच त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चर्चा सुरू झाली होती. एक महिला आणि एका मुलासोबतचा मुनावरचा फोटो व्हायरल झाला होता. त्यानंतर कंगनाने शोमध्ये त्याला त्या फोटो मागचं सत्य काय याबद्दल विचारलं, तेव्हा त्याने पहिल्यांदाच उघडपणे सांगितलं की हा फोटो त्याच्या पत्नी आणि मुलाचा आहे. त्याने आपल्या पत्नीपासून घटस्फोट घेतल्याचंही तिथे सांगितलं. तोपर्यंत मुनावर विवाहित आहे किंवा नंतर त्याचा घटस्फोटही झाला आहे, त्याला मुलगा सुद्धा आहे, याविषयी त्या शोमधल्या स्पर्धकांसह असंख्य लोकांना काहीच माहीत नव्हतं आणि या गॉसिपमुळेच मुनावर चांगलाच चर्चेत आला. आयशा जेव्हा बिग बॉस सतराच्या घरात होती तेव्हा तिने असाही आरोप केला होता की मुनावरने आणखी एका म्हणजे आयशा आणि नझीला यांच्या व्यतिरिक्त तिसऱ्या मुलीलाही लग्नाची ऑफर दिली होती. तिच्या म्हणण्यानुसार ती मुलगी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि यानंतरच अंजली अरोराचं नाव चर्चेत आलं, कारण लॉकअपमध्ये अंजली आणि मुनावर यांची खास मैत्री होती. अंजलीने तिचं मुनावरवर प्रेम असल्याचंही सांगितलं होतं. मात्र या शो नंतर दोघं कधीच एकत्र दिसले नाही. दरम्यान काही दिवसांपूर्वीच अंजलीने एका मुलाखतीत उलगडा केला होता की मुनावर अनेक मुलींसोबत होता. खरं सांगायचं तर लॉकअप आणि बिग बॉस सतरा हे वादग्रस्त शो करण्याआधीपासूनच मुनावर अनेकदा वादात सापडला आहे.
स्टँडअप कॉमेडियन असणारा मुनावर याआधी जातीय विनोद केल्यामुळे वादात सापडला होता. त्याच्यावर हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचा आरोप झाला होता. शिवाय त्याने दिग्गज राजकीय मंडळींनाही आपल्या विनोदातून टार्गेट केलं होतं आणि ज्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये त्याला इंदोरमध्ये अटक करण्यात आलेली. महिनाभराहून जास्त काळ त्याला तुरुंगाची हवा खावी लागली होती. अजून एका गोष्टीसाठी munawar faruqui चर्चेत असतो, ते म्हणजे त्याच्याकडे असलेली संपत्ती. munawar faruqui याच्याकडे सुमारे आठ कोटी रुपयांची संपत्ती आहे. स्टँडअप कॉमेडी हा त्याच्या उत्पन्नाचा प्राथमिक स्रोत आहे. रिपोर्टनुसार एका कॉमेडी शोसाठी munawar faruqui जवळजवळ तीन ते चार लाख रुपये घेतो. याशिवाय तो यूट्यूब चॅनलवरूनही दरमहा आठ लाख रुपयांहून अधिक कमवतो. इंस्टाग्रामवरील स्पॉन्सर्ड पोस्टसाठी munawar faruqui पंधरा लाख रुपये घेतो. त्यात आता बिग बॉस जिंकल्यामुळे तर त्याच्या रकमांमध्ये आणखीनच वाढ होणार एवढं नक्की. बत्तीस वर्षीय मुनावर फारुकीचा इथवरचा प्रवास हा सोपा नव्हता. मात्र बिग बॉसमध्ये त्याला बघून अनेक जण त्याच्या प्रेमात पडलेत. अचानक सोशल मीडियावर मुनावर फारुकीची क्रेज तयार झाली आहे. सोशल मीडियावरील चाहत्यांचा हाच कल पाहता मुनावरच जिंकणार हे जवळपास निश्चित झालं होतं. बिग बॉस जिंकल्यानंतर मुनावर फारुकीवर कौतुकाचा वर्षाव होतोय. त्याच्या विजयाचा हा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी त्याच्या दोन्ही बहिणी सेटवर उपस्थित होता. त्यांच्याही डोळ्यात यावेळी अश्रू आले. त्यामुळे मुनावरचे चाहते आणखीनच भावूक झाले. आता मुनावर अजून कुठल्या वादात सापडणार की मोठ्या पडद्यावर झळकणार हे बघायला मजा येणार आहे. बाकी तुम्ही बिग बॉसचा सीझन फॉलो करत होता का आणि तुमच्या मते कोण जिंकायला हवं होतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला नक्कीच फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.